तर मित्रांनो, जसं की खासदारकीच्या निवडणुका आहेत त्या लवकरच जवळ आलेल्या आहेत आणि कधीही आचारसंहिता लागू शकते आणि त्यानंतर निवडणुका आहेत ते जाहीर केल्या जाणार आहेत. आणि सध्या मावळ मतदारसंघामधनं दोन नावं जी आहेत ती शर्यतीमध्ये आहेत. एक म्हणजे आत्ताचे विद्यमान खासदार जे आहेत ते श्रीरंग आप्पा बारणे आणि आता नव्याने जे पहिल्यांदा खासदारकीला लढत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटामधनं ते संजोग वाघेरे पाटील. ही दोन नावं जी आहेत ती सध्या चर्चेमध्ये आहेत खासदारकीला आणि याच संदर्भातच आज आपण थोडीशी चर्चा इथे करणार आहोत. तर आमच्यासोबत चर्चेसाठी आलेले आहेत आज खास दिनेश जाधव, जे आप्पा बारणे यांचे अतिशय निकटवर्ती आहेत आणि त्यांच्याकडनं आज आम्ही जाणून घेणार आहोत की आप्पा बारणे यांचं पारडं कशा कोणत्या गोष्टींमुळे जड आहे असं त्यांना वाटतंय आणि आपण आज ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर दिनेश, सगळ्यात पहिले नमस्कार आणि आपलं स्वागत रायगड टुडेमध्ये.
धन्यवाद.
आणि आपलं जे म्हणणं आहे, आपण सातत्यानं म्हणताय की काही झालं तरी आप्पा बारणेच हे पुन्हा एकदा खासदार होणार. आणि याआधी एका सभेमध्ये बोलताना सुद्धा खोपोली शहरात स्वतः आप्पा बारणे देखील बोलले होते की कितीही काहीही झालं तरी खासदार 2024ला मीच होणार. हा जो कॉन्फिडन्स आहे, ह्या कॉन्फिडन्सबद्दल थोडंसं सांगाल का? कुठच्या बेसवरती हा कॉन्फिडन्स आहे? कारण आता परिस्थिती जी आहे ती बदललेली आहे. एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झालेल्या आहेत, त्यामुळे मतही विभागली गेलेली आहेत.
नाही, कसं आहे माहिती आहे का, बारणे साहेब सांगताना असे सांगतात का आपण आलेलो आहे ते शिवसैनिकांमुळे आलेलो आहे. शिवसैनिकांना त्यांनी कुठं लांब नाही केलेले. एक त्यांच्या म्हणजे एक त्यांनी उठाव केलेला, त्या उठावामधून ते या साईडला गेलेले आहेत. आणि बारणे साहेबांच्याबद्दल बोलायचं तर बारणे साहेबांचा स्वभाव हा एक प्रामाणिक आणि एक मनमिळाऊ आणि गोड स्वभाव आहे त्यांचा. म्हणजे कुठलाही सामान्यमधला कार्यकर्ता त्यांना फोन केला तर फोन त्यांचा उचलून त्यांचं काम करणारा म्हणजे बारणे साहेब. म्हणजे खासदार म्हणून ते कुणाशी कधी वागत नाही. आणि त्यांचा जो जनसंपर्क आहे म्हणजे मावळमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, पनवेलमध्ये असेल, म्हणजे विविध ठिकाणी कधी पण त्यांच्यामध्ये मी फोन केला का साहेब छोटासा कार्यक्रम आहे, आपण येऊ शकतात का, ते सांगायचे दिनेश तू मला सांग, मी त्या कार्यक्रमाला हजेरी लावू शकतो. म्हणजे एक सामान्य कार्यकर्त्याला जर मोठा करणारा असा नेता असेल ते म्हणजे श्रीरंग आप्पा बारणे.
हा जो विषय आपण मांडला, आपण ह्याला जनसंपर्क नाही म्हणू शकत. जनसंपर्क म्हणजे तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचणारा. आजपर्यंतचा मावळ मतदारसंघाचा जो अनुभव आहे की एकदा इथनं खासदार निवडून गेल्यानंतर तो शक्यतो रायगडमध्ये यायला मागत नाही. एखादी सभा असेल, एखादा कार्यक्रम असेल, त्याच वेळेला अगदी आप्पा बारणे सुद्धा तसं आपण म्हणायला गेलं तर सातत्यानं काय रायगडमध्ये त्यांचं येणं जाणं नाही. एखादा कार्यक्रम असेल त्याच वेळेला आप्पा बारणे जे ते रायगडमध्ये येतात. आणि तसं पाहायला गेलं तर आप्पा बारणेंनी रायगडमध्ये आज गेल्या 10 वर्षामध्ये जी केलेली कामं आहेत त्या संदर्भात आपण काय सांगाल का, की ज्या आधारावरती तुम्ही म्हणताय की नाही पुन्हा एकदा आप्पा बारणेच येणार?
कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही साहेब हा अत्यंत महत्त्वाचा विषय हे केला. आप्पा बारणेंनी जो आता टनलचं काम आहे, आप्पा बारणेंच्या माध्यमातून ब्रिज हा होतोय. अजून रेल्वेचं असेल, लोणावळा ट्रेन असेल, कर्जतमधला तो बोगद्याचं काम असेल, म्हणजे ही जे आहेत आप्पा बारणेंची कामं म्हणजे खरोखर कर्जतमध्ये, खोपोलीमध्ये निधीच्या माध्यमातून केलेली आहेत, नाही अशी केलेली नाही. बारणे साहेबांचं काम हे मोठं आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये पण त्यांनी म्हणजे कुठला टुर्नामेंट असेल, पनवेलमध्ये विविध कार्यक्रम, भरपूर कार्यक्रम. आणि मावळ हा मतदारसंघ अत्यंत मोठा आहे, म्हणजे एका माणसाला हँडल होऊ शकत नाही, कारण बारणे साहेबांना ह्या मतदारसंघाचे दिल्लीमध्ये पण त्यांना हे प्रश्न मांडायला लागतात, म्हणून त्यामुळे त्यांना तिथून पण टाईम काढून इथं पण ते देतात. तुम्ही कार्यक्रमाला बोलवलं, तुमच्या इथं पण हजेरी लावतात ते. आणि म्हणजे आम्ही का त्यांच्याशी हे करतोय, कारण की ते सामान्य माणसामधला ते एक नेतृत्व आहे. सामान्य माझ्या तुम्ही फोन केला तर तुमचा फोन उचलून ते तुम्हाला सविस्तर तुमच्या चर्चा तुमच्याशी करू शकतात.
तरी देखील आता सध्या जे राजकारणाचं वातावरण जे ढवळाढवळीचं झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण जे कुठेतरी विस्कटलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा पुन्हा एकदा निवडून येणं, तिसऱ्यांदा, हे थोडंसं चॅलेंजिंग नाही वाटत आहे आपल्याला? सत्ता परिवर्तन हे होतच असतं दर वर्षा दोन वर्षांनी,
100% 100% तुम्ही बोलले ते, पण चॅलेंज बारणे साहेबांचा जो स्वभाव आहे, त्यांचं जे बोलण्याची, सर्वांशी वागण्याची आणि प्रत्येक समाजाची, प्रत्येक पक्षाच्या लोकांशी त्यांचं एक चांगलं नातं आहे, संबंध आहेत त्यांचे प्रत्येकाचं. म्हणजे कुणी कुठल्याही पक्षाचा गेला तरी ते खासदार म्हणून त्यांच्याकडं ते काम, प्रत्येकाचं काम करतात. आणि दुसरी गोष्ट राहिला आमचा विषय, तर आम्ही 100% बारणे साहेबांचं मनापासून आणि तळागाळात जाऊन बारणे साहेबांसाठी काम करणार आणि भविष्यामध्ये तिसऱ्यांदा भरघोस मताने बारणे साहेब हे निवडून येणार हे 100%.
परंतु आज तसं पाहायला गेलं तर राजकारणामध्ये जे मी नेहमी बोलतो की सगळ्यात मोठं भांडवल जे असतं राजकारणामध्ये हा पैसा नसतो तर कार्यकर्ते असतात आणि मतदार असतात. आणि हे सगळ्यात मोठं भांडवल आजच्या परिस्थितीला जे दिसतंय तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे दिसतंय. कारण नुसते पदाधिकारी जे आहेत ते शिंदे गटामध्ये गेले जरी असले तरी शिवसेनेचा एक जो कट्टर कडवट मतदार वर्ग आहे तो आपल्या जागी ठाम आहे आणि त्याचा कुठेतरी फायदा निश्चितपणाने वाघेरे पाटील यांना होणार आहे असं सध्याचं जरी चित्र दिसतंय.
कसं आहे माहिती आहे का साहेब, शिवसैनिक शेवटी बारणे साहेब पण शिवसैनिकच आहेत, त्यांच्या मागं पण शिवसेनेची फौज मोठी आहे. पण आता ते कसं आता बोलण्यापेक्षा वोटिंगच्या वेळी त्यांना दिसेल का बारणे साहेब हे 100% मोठ्या फरकाने ते निवडून येणार आहेत आणि तिसऱ्यांदा बारणे साहेब हे खासदारकीला खासदार म्हणून ते आपल्या दिल्लीमध्ये परत जातील असंच आम्ही बोलू शकतो.
आपल्याला काय वाटतं, बारणे साहेब कितीचा लीड घेतील?
लीड बारणे साहेबांचा मोठा असेल तेवढं तर मी सांगू शकत नाही, पण आम्ही बारणे साहेबांचं तळागाळामध्ये जाऊन गावोगावी जाऊन काम करणार एवढं निश्चित आहे. आणि आमची जेवढी संपूर्ण टीम असेल, आमचं जेवढं तळागाळामध्ये आमचं जेवढं नेटवर्क असेल त्यांनी तिथं आम्ही सर्वांना सांगून बारणे साहेबांचं काम करणार. या ठिकाणी बारणे साहेब हे सामान्य माणसाचा ते आवाज म्हणून त्यांना ओळखला जातो. ते सामान्य लोकांचे प्रश्न हे दिल्लीमध्ये मांडतात आणि त्यांना 5 वेळा संसद रत्न हा पुरस्कार भेटलेला आहे. संसद रत्न हा सहसा करून कुणाला भेटत नाही आहे. संसद रत्नाचा अर्थ असा आहे, संसद रत्न म्हणजे सामान्य लोकांचा जेवढा प्रश्न आहेत तेवढे ते दिल्लीमध्ये मांडतात आणि दिल्लीमधून ते सामान्य लोकांचं काम तिथं करतात. त्यामुळे त्यांना संसद रत्न हा पुरस्कार भेटला. म्हणून त्याच्यामुळं तुम्ही मला विचारलं का बाबा बारणे साहेब का काय काम केले, कसं काय, ह्याच्यामधूनच ही त्यांच्या कामाची पावती आहे. आणि म्हणून बोलतो बारणे साहेब हे भरघोस मताने आणि भरपूर लीडनी या ठिकाणी येणार आहेत आणि ते भरघोस मताने परत दिल्लीमध्ये निवडून जातील अशी मी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Raigad 2day News चॅनलकडनं देखील तुम्हाला आणि बारणे साहेबांना हार्दिक शुभेच्छा आतापासनं. आणि मित्रांनो, आता वाघेरे पाटील आणि बारणे साहेब हे दोन्ही नावं जी आहेत ती शर्यतीमध्ये आहेत आणि ह्यापैकी एक जण जिंकणार, कोण जिंकणार आणि कोण पुन्हा एकदा आप्पा बारणे तिसऱ्यांदा खासदार बनणार का, का वाघेरे पाटील पहिल्यांदा खासदार बनतील, ह्याचं जे आहे तो निकालानंतरच आपल्याला माहिती पडणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.